नमो बुद्धाय. आज आपण ऐकणार आहोत विनयपिटकातील चुल्लवग्गीमध्ये असलेली कथा, भगवान बुद्ध आणि हरिती यक्षिणीची कथा. ही कथा फार पूर्वीची आहे, जेव्हा भगवान बुद्ध आपल्या शिष्यासह वेळोवेळी श्रावस्ती नगरीमध्ये थांबत असत, धर्माचा उपदेश देत असत. नगरवासी आणि अत्यंत श्रद्धावान होते आणि जेव्हा जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये येत तेव्हा संपूर्ण नगराचे वातावरण दिव्यतेने भरून जात असत. परंतु एक अशी वेळ आली, एकामागून एक लहान लहान मुले अचानक गायब होऊ लागली. सुरुवातीला लोकांनी त्याकडे योगायोग म्हणून पाहिले, पण जेव्हा ही घटना वारंवार घडू लागली तेव्हा नगरात चिंता आणि भीतीचे वातावरण पसरले. मात्या पित्याची अवस्था व्याकुळ झाली. कुणालाच कळत नव्हते की ही निरागस मुले कुठे जात आहे. शेवटी नगरीतील दुःखी आणि भयभीत लोक भगवान बुद्धाकडे आले. ते म्हणाले, भगवान, कृपा करून आमची मदत करा. आमची मुले गायब होत आहे. आम्ही सगळीकडे शोधले पण काहीच समजत नाही. आता आमची शेवटची आशा फक्त आपण आहात. भगवंत हे सर्वज्ञानी होते. त्यांना लगेच समजलं की त्यांची मुलं गायब का होत आहे. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, हे कार्य एका अत्यंत शक्तिशाली यक्षिणीचे आहे, जिचे नाव होते हरिती. हरिती साधी स्त्री नव्हती, ती अलौकिक शक्तीने युक्त यक्षिणी होती. तिचे तेजोमय स्वरूप विक्राळ होते. हरितीची स्वतःची शंभर मुले होती. ती त्यांच्यावर फार प्रेम करीत होती. ती इतर मातांची मुले चोरून त्यांना आपल्या मुलांना खाऊ घालत असे. तिला वाटत होते की तिच्या शंभर मुलांना वाढवण्यासाठी ती जे करत आहे ते योग्य आहे.
त्यामुळे त्या मातांच्या कुसा ओस पडल्या आणि पिता पण गल्लोगल्ली जंगलात आपली मुले शोधत होते. पूर्ण नगरीत शोकाकुल वातावरण पसरले होते.
ही स्थिती पाहून भगवान बुद्धांनी हरितीला थेट काही सांगण्याऐवजी एक उपाय शोधला.
भगवान बुद्धांनी आपल्या रिद्धी बलाने
हरितीचा सर्वात लहान आणि सर्वात प्रिय मुलगा अदृश्य केला. जेव्हा हरितीला हे कळाले तेव्हा ती वेडीसारखी धावू लागली. जे दुःख ती इतरांना वर्षानुवर्षे देत आली तेच दुःख आता तिच्या हृदयात विषासारखे जळू लागले.
ती पर्वत,
जंगल, नदी किनारे, मंदिरे सर्वत्र शोध घेऊ लागली, पण तिचा मुलगा कुठे सापडला नाही.
तिने विचार केला, आपण सम्यक संबुद्ध भगवान बुद्धाकडे जाऊ, ते सर्वज्ञ आहेत, ते नक्की आपली मदत करतील. शेवटी हरिती भगवान बुद्धाच्या चरणी आली.
ती विलाप करत म्हणाली, भगवान, माझा मुलगा कुठेच मिळत नाही, कृपा करून मला माझे मूल परत द्या. भगवान बुद्धाने तिच्याकडे करुणेने पाहिले आणि शांत आवाजात म्हणाले, हरिती, तुझ्याकडे शंभर मुले आहे तरी एक मुलगा गेल्यावर तुझे हृदय तुटले. कल्पना कर त्या मातांची ज्यांची एकुलती एक मुले तू त्यांच्याकडून हिरावून घेतली. आता त्यांचे दुःख तुला जाणवते का? हे शब्द हरितीच्या हृदयात खोलवर उतरले. तिला पहिल्यांदाच आपल्या कर्माची जाणीव झाली. ती म्हणाली, मी फार मोठी चूक केली भगवान, कृपा करून मला क्षमा करा. मी माझ्या शक्तीचा उपयोग आता मुलांच्या रक्षणासाठी करीन. भगवान बुद्धांनी तिच्या मनाची अवस्था ओळखून म्हणाले, खरा पश्चाताप म्हणजे खऱ्या परिवर्तनाची सुरुवात.
आतापासून तू मुलांची रक्षा कर. मग रिद्धिबलाने भगवान बुद्धाने तिचा मुलगा तिला परत दिला.
त्या दिवसापासून हरिती पूर्णपणे बदलली. ती श्रावस्तीमधील मुलांची रक्षिका बनली.
तिची ओळख हरिती माता म्हणून झाली.
अनेक ठिकाणी तिच्या मूर्त्या बसवल्या गेल्या, जिथे माता आपल्या मुलांच्या कुशलतेची प्रार्थना करत. ही कथा आपल्याला शिकवते की पश्चाताप आणि करुणा यांच्या जोरावर कोणतीही व्यक्ती बदलू शकते. नमो बुद्धाय.